बघा कसं हसतं. A for apple, B for ball, C for cat. हा तू बोल. आता बघा हा काकी आता त्याला आडवं घेतली की ते लगेच सर हे म्हणजे हेच चेंज करेल, माझ्याकडेच बघतोय.
ऍक्शन चेंज करतो, लगेच रडायचं. आता किती खुश आहे आता, हॅपी माइंड.
हा आता बघा
नाही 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 नाही.
त्यांच्या अंगावर चाललाय, त्याला वाटतंय की औषध घेतलं. Blog blog blog. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलवर. हाय हाय करते माझा बाबू. गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग. आता बघा मी बाबूला औषध पाजते, त्याचे रिॲक्शन कसे होते. बाबा औषध प्यायचं, औषध प्यायचं. पहिलेच रडायला लागले, त्याला समजलंय की औषध पाजती ही, तर लगेच रडतोय. चल सोड बाबू औषध. त्याला तो 8 दिवस झाला खूपच सर्दी खोकलाय. हात माझा हात साईडला करतो. हे बघा एकटीला मला हेच करा, एवढा त्रास देतो ना. आकर पिलू आकर, चल औषध पी, औषध पी, औषध पी बाबू, औषध पी. मामा माय हे कर. हे बा आज करत नाही. एकीकडनं टाकलं आणि एकीकडनं काढलं. ते बाथरूम मध्ये हे बघा काय काय बघा हा कसा करतो. अरे बाळा हा
आ पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले. चला चला, औषध घे मा, औषध घे. हा चला, हा हा हो. औषध घ्या, औषध घ्या, चला औषध घ्या. दे माया मांडी, चला माया पाठी, चला. अरे बाबा, हा बरोबर छान आहे. औषध त्याला वाटलं औषध पाजतात म्हणून मी आकडे आले.
हाय कर बाबू, hi guys, hi guys, hi guys कर.
पण पलीकडं
थांब एक मिनिट बाबू, हाय कर, हाय कर, हाय.
ऐक ना, ऐक ना.
मग औषध नाही पाजत, हाय कर.
नाही नाही नाही, लगेच लगेच आता खाली टाकलं ना, लगेच आता शायनिंग करतो.
चला आजच्या दिवस लास्ट आहे.
मग येऊ.
बघा रोज कसं पाजणार मग ती व्हिटॅमिन डीचं. संध्याकाळी पाजेल तुम्ही आल्यावर लगेच जाताना दुपारी.
हा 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 हा. अरे बा, झालं झालं झालं. वाव, किती भारी पोरग. वाव, हा उभा उभा. झालं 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 झालं.
झालं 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 झालं. आता पप्पाला पाहिजे का पिलू? हा पप्पाला पाहिजे. बाबू डान्स कर मम्मा, डान्स कर. ढिंगी चिक ढिंगी चिक ढिंग, डान्स कर.
डान्स करून दाखव त्यांना. ढिंगी चिकी ढिंगी चिकी ढिंगी चिकी ढिंगी ढिंगी चिकी ढिंगी चिकी ढिंग ढिंग ढिंग.
A for apple. बघा कसं हसतं. A for apple, B for ball, C for cat. हा तू बोल A for apple. आता तो मान.
हा
आता बघा हा काकी आता त्याला आडवं घेतली की ते लगेच सर हे म्हणजे हेच चेंज करेल, माझ्याकडेच बघतोय.
ऍक्शन चेंज करतो, लगेच रडायचं. आता किती खुश आहे आता, हॅपी माइंड आहे, आता लगेच रडतं.
हा आता बघा.
जा जा.
बाई, म्हटलं लोड झाली मिसाईल मध्ये ग, मिसाईल मध्ये बारूद रेडी झाली. आता पोरं टुई, चलो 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 चलो, नाही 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 नाही.
चलो. चलो चलो. मग त्यांच्या अंगावर चालाय, त्याला वाटतंय की औषध देते.
बघा लगेच रडायला सुरुवात,
दिसते का पण तुम्हाला? बघा,
बाहेरच काढायचं. गिळ, गिळ. सगळं थोडं फुरके मारायला म्हणजे
त्या दिवशी तुम्ही तोंडावर फुकलं,
मी काय केलं बाबू? हा हा, झालं.
मारलं का?
राहिलं का? झालं? हा झालं. वाव, किती भारी पोरग, वाव, किती भारी आहे, किती भारी आहे. औषध पाजायले मुलं मुलं दोघं नवरा बायको धरून. रडून दाखव आता. आता नाकात टाकू, बु, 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 दोन थेंब नाकात टाकू बाबूच्या, नाकात टाकू.
आजा मेरे राजा,
हा झालं.
आजा मेरे राजा, तुझे घडी दिले. रात्री तुम्ही उठून फॅन फास्ट केलेला काय?
हा
कशाला?
हा, झालं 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 झालं. हा झालं
चला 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 चला, धरायला उभं.
झालं झालं. टुनटुन खोबरी टुनटुन ग, टुनटुन खोबरी टुनटुन ग. बघा राग राग बघा किती किती राग यायला मंडळी यायला बघा. ए बाबू,
थांबा, मी आले आहे.
टुनटुन मंडळी टुनटुन ग, टुनटुन मंडळी टुनटुन ग, टुक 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 टुक. बघा बघा बघा. हा डिबी चिकी डिबी चिकी ढिंग ढिंग ढिंग, डिबी चिकी ढिंग चिकी ढंग ढंग ढंग, डिंगी चिकी डिंगी चिकी ढंग ढंग ढंग. हाय चालू आहे का शूटिंग? चालूच आहे.
दिसायला
आता मम्मी गेली दूर. हाय ते चालू आहे म्हणताय, लाईट त्याची फ्लॅश लाईट चालू आहे मंडळी, तर ते दाखवत आहे.
इकडे सरका.
बघा बघा उभं राहिले मंडळी, बघा. वा वा, उभं राहा, अजून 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 उभं राहा.
पडलास की.
बघा मम्मीला बघून लगेच कल्टी मारली.
चल राजा, मी घेऊन जाते तुला बाबू. चल
आता मम्मीकडे जाणार पण नाही अर्धा तास.
चल सोनू, मी नेते फिरायला, बाहेर जाऊ आपण. बाबू चल, माझ्या बाबाला नेते ग, माझ्या बाबूला नेते, माझ्या बाबूला नेते.
जा ना जा.
अरे बाई जायचं ना, मी औषध पाहिजे ना आता.
झालं झालं नाही
चल मी मेथी आणते, मेथी.
तू आहे ना मेथीची भाजीच करू नको प्रीती, तू मेथी काढायचं कडू टाक.
अरे किती दिवस झाले मी खाल्ले नाही, तुमच्यासाठी मागं करते मी खाली.
वांगे मंडळी, वांगे आणतो, बटाटे आणतो, ते काहीच नाही, नुसती उठली की मेथी, उठली की मेथी.
मला आवडते, मी खाते.
मला नाही आवडत ती मेथी.
तर मंडळी आता मी मेथी आणायला जाते. ती मेथी खूप छान असते, गावरानी मेथी म्हणतात तर.
पुण्यामध्ये गावरान मेथी कुठून भेटणार मंडळी?
नाही भेटती मी आणि छोट्या छोट्या पानाची म्हणजे गावरानी. ते बघा बोलते गावरानी मेथी घ्या.
जा जा बाळा, याला घेऊन जा, जा मम्मीकडे जा, जा.
थांबा इकडे.
बाहेर जायचं म्हणलं की लय करमते मंडळी याला, कोणा संग पण असू द्या. आमच्या शेजारची ताई आहे, त्यांची आई आहे, त्याच्या संग बाहेर म्हणली की लय हसून खेळून जातं. बाहेर फिरायला पाहिजे फक्त. चल चल.
आणि जास्ती वेळ इथं बसून बसून एक सांगू का, जास्ती वेळ बसून बसून बोर झालं ना मग ते त्यांच्याकडे जायचं असलं का लगेच जातो, आणि नंतर तिकडं इकडे यायचं असलं की आपल्या घराकडे हात करतो, आणि इकडून जायचं असलं त्या दिवशी मी दरवाजा म्हणलं चला मी झोपते आता, तो मुद्दामून दरवाजा मी बंद करते तर तो खोलतो तिकडे जायला.
हा. हम्म.
तो खेळतो
हम्म. तर मार ते दिसेनाच पण त्याला व्हिडिओ मध्ये पूर्ण.
करून दिसते की इकडं तर दिसते, असू दे जाऊ दे. चला चला नेक्स्ट भेटू, नेक्स्ट ब्लॉग मध्ये नाही दुसरं काहीतरी करताना दाखवते. भांडे गिंडे घासते,
आता भांडे घासताना दाखवते का? बरं ठीक आहे.
भांडे घासताना दाखवते नाही, भांडे गिंडे घासते नंतर बोलते.
ठीक आहे. तर मंडळी तुम्ही चहा, आशा करतो तुमचा चहा वगैरे झाला असेल, कारण आमचा
आमचा पण झालाय, आमचा पण झालाय 7 वाजताच. शांत बसा. चल
सकाळी 7 झाला. हे बघा बघा बघा, मम्मीकडे जायचं म्हणजे कसं
आता चल की मी बाहेर नाही आले की नुसतं अंग टाकून द्यायले, सोडून द्यायले.
हा चला चला. तर मंडळी आता जाईल मेथीची भाजी घेऊन येईल.
हो ते त्याला ना त्यांच्याकडे जायचंय, मग मी नेते ना सोनू बाबा.
बघू माझ्याकडे येतं का. चला चला. टुबू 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 टुबू. तर मंडळी आता जस्ट फ्रेश झालेला आहे आणि बायको काय म्हणली चहा झाला म्हणजे 7 वाजता, आणि आता चहा ठेवलाय. तुम्हाला दाखवतो, प्रूफ दाखवतो, लाईव्ह प्रूफ दाखवतो. हे बघा हे बघा हे बघा, हे चहा आता ठेवलाय बायकोनं.
दिसत नाही का?
हा आता ठेवलाय बायकोनं. आणि मग ते आमचा 7ला चहा झाला. लबाडायला बोलायली आता ती, ते वाटायला सगळे व्हिडिओ पाहतील आणि म्हणतील माय 10-10 वाजता तुम्ही उठता.
ए पाहू द्या बरं, राहू द्या.
पहा पहा मुजरपणा पहा मंडळी. बायका खरं म्हणतो, बायको महिला आता लई मुजरपणा करायली, तर तिचा लाड जरा कमी करतो आता.
हो मी करत नाही मुजरपणा, जास्त बोलता नाही टाकत.
साखर टाकली का?
काही बोलता हो, उगाच भांडणं करायचं नाही.
तर बाळ
चांगलं ब्लॉग काढायचं तर काढायचं नाही, भांडणाचं काय दाखवता.
भांडणं कुठं करतो ग?
हा मग नुसतं मला हमेशा ट्रोल करता.
ट्रोल काही आता मंडळी करते तसं तर बोलणार ना.
मग मी काय करते, उशीर तुम्हाला माहिती ना उशिरा उठण्याचं रिझन, तरी मी 17 वेळेस तेच दाखवता.
उठते उशिरा. बरं मंडळी हे बघा आता आमचं बाळ खेळतोय व्यवस्थित हळूहळू हळूहळू. त्याला आता औषधापासून जरा दूर केले आम्ही, तर लगेच लागला खेळायला. तुम्हाला दाखवतो. बाबू बाबू
दिसत नाही ना मी दाखवते.
बाबू बाबू.
त्याला लय आगाऊपणे करायला लागतं, तिकडं जायला लागतंय.
ही वाटी लागते मंडळी त्याला खेळायला, वाटी ही वाटी आणि हेच खेळणं, हे दोनच लागतात.
खेळण्या एवढ्या साऱ्या, ते कॅक्टस घे जा,
आहे का, त्या दोनच वस्तू लागतात. हे आणि हे पण नाही लागत का?
ते बी लागत नाही. हा तेच लागते ते स्टीलचं, स्टीलचंच घेऊन दे एखादं हे.
बरं
काय बाबा, आई शपथ, दूध सगळं बोंबलत गेलं यार, दूध सगळं होतं गेलं. शिट, तुमच्या चक्करमध्ये यार अख्खं दूध मध्ये अर्धा लिटर दूध सगळं गेलं, तुमच्यामुळेच गेलं. हा का, हसू नका.
मी काही नाही केलं गप.
मोबाईल दिला नसता तर मी इथे थांबली असती की.
मी काय लागलो चुत्या बित्या का?
अहो तुम्ही याच्यासोबत काहीतरी खेळा.
बघा मंडळी, आता लगेच कसं भांडणं व्हायचं. त्याचा म्हणणं माझं फेकू नको. आता हिसकून घेतो मंडळी, बघा काय ते करतो. त्याचा म्हणणं माझी कुठली वस्तू घ्यायची नाही, माझं मीच खेळणार.
हा ते घ्या, बाबा म्हणाले की हो द्यायले की.
हा बाबा हो ना,
बाबू हाय कर बाबू गाईजला, हात काढा.
चला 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 गुरु. आता हे निघणार मंडळी, आता ते तिथं जाणार मंडळी, ते सगळे पसारा काढणार ते, आता खुश होणार है ना बाबू? हा
त्याची खेळणी तिकडे ठेवली ते. हा
चल चला जातो, चल जातो मी. हा
चालले बाबूला नाही नेत काय? काय रे लगेच करतो.
तर मंडळी आम्ही काही भांडणं वगैरे करत नाही, आम्ही जसं असं मजाक बिजाक करतो बरं का.
भांडणं गिंडणं काय ना, तुम्ही मला लय त्रास देता. ते कॅमेरा सबू दे उगा बोलतं की 10ला चहा 9ला चहा उगस.
मला वाटतं 10:45 पर्यंत जेवण झालं पाहिजे मंडळी.
कुठल्या सकाळच्या मग होतं की
हा मी जेवण झालं पाहिजे.
रोज होतं की, पण
बघा बघा बघा
त्याला समजलं ही व्हिडिओ काढते.
आम्ही बिर्याणीची एक रेसिपी बनवली होती मंडळी मी, तर एका पोराने कमेंट केली एका मित्रांनी की एक नंबर क्वालिटी आहे भावा बिर्याणी नाही का. तर तो म्हणतो हा काय माहिती मलाच माहित नाही कुठला आहे.
कोण
आणि मला म्हणतो भाऊ मी तू तुझा ॲड्रेस दे, मी तुझ्या घरी माझ्या बायकोला आणि आम्ही दोघं जण येतो, आमच्यासाठी प्लीज बनव, वाटलं तर पैसे बिशे मी देतो देतो.
आई शपथ
आई शपथ लय हसायला आलं मला.
मी बघू काय की कमेंट.
दाखवतो तुला कमेंट पण दाखवतो तर मग मला म्हणतो आणि तुला सुट्टी कधी असते त्या दिवशी सांग भावड्या नाही का.
हा आणि एकाने आम्ही दोघांनी व्हिडिओ केलेला ते बड्डेचा. हा म्हणायचं तू कुठे राहतो.
हा तो राहायला आहे कात्रजला राहतो, कात्रजला.
आणि एका आमच्या नको बाबा कशाला बोलू. आणि ना आम्ही बड्डेच्या तेव्हा काहीतरी केलेलं, तर ते बोलले की तुमचे व्हिडिओ खूप, काय माहिती कोण होतं, बोलले तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, मी सगळे व्हिडिओ बघतो, असं कमेंट केलेली.
हा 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 कमेंट देतात चांगले वाले.
असं खूप दिवस झाला आम्ही व्हिडिओज काढले नाही. आणि शॉर्ट काढून ठेवतो, पण आमच्या मिस्टरांना टाइमच नसतो टाकायला. आणि मला मोबाईल द्या म्हटलं देत पण नाही.
ये इकडं आता असं आहे की समोर. मग मंडळी चहा झालेला आहे, आता चहा वगैरे पितो आम्ही. ठीक आहे.
नाश्ता करतो. जेवायला काय करायचं आज? मटण भाकरी करायची का?
मटण भाकरी नाही, भरलेल्या याची वांग्याची भाजी कर आणि ज्वारीची भाकर कर.
कारण की तुम्ही व्हेजिटेरियन असाल ना.
हा वरती कर जरासा मोबाईल. हा मंडळी मला भरलेल्या वांग्याची भाजी आणि ज्वारीची भाकर खायची.
ओ खरंच आम्ही करेल.
हा हा
2 वाजेपर्यंत करते, चालेल का? आज सुट्टी आहे ना?
एक काम कर ना, संध्याकाळीच जेवतो डायरेक्ट, 2 वाजता कशाला करते.
हो चालेल चालेल. बघा बोलण्याची पद्धत.
हिला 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 कळतं का मंडळी? हा
मग दुपारचं जेवण 12 ते 2 पर्यंतच असतं ना, मग टायमिंग बरोबर आहे. मी त्या काकूला विचारलं, काकू जेवला का? काकू बोलते मी 3:30ला जेवते.
का <laughs>
काकू दूध
दुधाला काकू दाबून खातात ते सकाळ सकाळी नाश्ता म्हणून म्हणतात. धन्यवाद दुधाला काकू मला म्हणते नाही तू माझ्याबद्दल काय म्हणला.
व्हिडिओ बघितला, व्हिडिओ बघितला तर बघत नसतील तसं तर. आता एक मिनिट, आता बाबूची करामती दाखवते हा तुम्हाला.
बाबू बाबू ये बा.
उचला उचला त्याला, उचला त्याला ना. त्याच्या मनासारखं झालं तर ठीक आहे, नाही तर नुसतं त्रास देतोय आता. हे बघा, हा असं करतोय. हे बघ,
मग अंगा टाकू टाकू देते म्हणजे. हे बघा, हे बघा, आग टाकू टाकू देते.
सोड म्हणतो, सोड बरं, सोडा सोडा खाली, सोडा सोडा हो, हा सोडा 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 की, राहू द्या, खेळ,
चला तुला बघ पळ.
मारू नका, रडते लगेच.
हो ना, नाही अच्छा चला बाहेर बाहेर, कोण येते कोण येते, हा चला चला बाहेर बाहेर, ए चला जाऊ का प्रीती मी
हा जा, त्याला नका नेऊ, लय शानपण करतोय.
आता बाहेर म्हटले कसं रेडी राहते बाहेर म्हणजे. चल ए चल जातो प्रीती, हा चल बाय बाय बाबू, बाय बाय बाय, ओ चला बाय बाय बाय,
जाओ जा, नेऊ नका इकडं. हा जा,
चल बाय बाय बाबू, बाय बाय, हा बाय Bye bye.
हा जा.
बघितलं का, बाहेर म्हणले की लगेच घेऊन चला म्हणते, लय नाटकं करतोय आता, त्याला सगळं कळायले. बघा आता कसं रेडी होते, बघा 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 म्हणतोय. आ चलो चलो चल
आणि तिकडे गेले की आत्याला आणि बाबाला बापरे एवढा त्रास देतोय.
बापा म्हणतोय, बाबा किती किती
आता मी घेते ते. बाबू चल माझ्याकडे, मी नेते बाहेर. बाबू चल बाबा, मी नेते, चल मम्मा नेते, ये मम्मा नेते, ये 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 ना मम्मा नेते, ये मम्मा नेते बाहेर.
आता आता हिच्याकडे काही केलं तरी जाणार नाही म्हणजे. नाही पप्पा सांगत जायचो.
माझं चाय रेडी झालं. वाव किती सुंदर केलंय.
ठीक आहे, लांब ठेव जरा.
हा म्हणजे वाफ जाईल का? हा दूध एवढं सांडलं माझं खाली सगळं.
तर ठीक आहे, तर मंडळी आता एवढंच, आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय करा, बाय करा.
बाय पण करतोय तो.
व्हिडिओ आवडला असेल मंडळी तर व्हिडिओ लाईक करा.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू नव्या व्हिडिओमध्ये नव्याने काहीतरी म्हणजे स्पेशल. आमच्या घरामध्येच व्हिडिओ काढतो आम्ही. हे बघा,
तर मंडळी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भरलेल्या
दाखवते असा हात करून मला इकडे हे केला. मी नाही येऊ का? मी नको येऊ?
<laughs>
लगेच मला असं केलं इकडे भावाला असा धक्का दिला असा.
तर मंडळी एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरलेल्या वांग्याची भाजी मी कशी करतो त्याची हे दाखवतो, रेसिपी दाखवतो.
हे बघा, खारा वांगा गावाकडच्या सारखं ना. हा हा, चल भूक लागली आता.
ठीक आहे, तर चला बाय, आजच्या दिवसात एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
चाय
Bye bye, take care, take care.
चाय.